नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. आजच्या या व्हिडिओमध्ये परतीचा मान्सून काही भागांना गुड न्यूज देणार आहे तर काही भागांना चिंता वाढवणारा ठरणार आहे. तर ज्या भागांना विहिरीच्या पाण्याचा प्रश्न परतीच्या पावसाशिवाय मिटत नाही अशा भागांसाठी गुड न्यूज आहे. आणि या वातावरणामध्ये वारं काहूर देखील राहण्याची भीती आहे. तर तो भाग कोणता असेल, त्या विजांचा धोका कुठल्या भागांमध्ये आहे ते सुद्धा पाहूयात. आणि काही जणांचे फोन असे सुद्धा आले होते की आम्हाला आता सोयाबीन काढायला 5-6 दिवसामध्ये येते, तर थांबायचे की राहायचे, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये आहे. आणि विभागानुसार म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ आणि मराठवाडा अशा विभागानुसार मान्सूनची रिटर्निंग तारीख जी काय आहे तारीख तशी आपण एक 20 दिवस पूर्ण झालेत की याच तारखेला सांगितलं होतं त्या पद्धतीने तो त्याच तारखेला रिटर्निंगला फिरणार आहे. तुम्हाला मी मागेही म्हटलं की ह्याच महिन्यात मान्सून मागे फिरेल, पण मान्सूनला 2 ते 3 अडथळे आहे, त्यामुळे तो 10 ऑक्टोबरपर्यंत टिकून राहील. तर सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की 2000 शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो. बघा कुठली कंडिशन आहे. तर सध्याची परिस्थिती आपण पाहिलं, आज गरमीची लेवल आज, उद्या आणि परवा जास्त प्रमाणात राहणार आहे. आणि याच काळामध्ये आपल्याला सकाळच्या पारी धुई धुकं जसं पातेगळ होते तशा धुईचा धुक्याचा परिणाम, ओली धुईचा परिणाम आपल्याला तो पाहायला मिळणार आहे. उन्हाचा चटका आजही चांगलाच जाणवणार आहे, त्यामुळे स्थानिक वातावरणासारखे ढग निघू लागतील. पण आज ढगांमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक भागात जर आपण पाहिलं तर फारसी पावसाची भीती नाहीये. पण उद्या 9 सप्टेंबरला चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, गोंदिया या भागामध्ये 9 ऑक्टोबरला पावसाची भीती आहे. परभणी आणि माजलगाव पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस स्थानिक वातावरणाचा होऊ शकतो. धुई धुके आणि दिवसभर असा अंधक अंधक वातावरण आपल्याला आजपासून काही ठिकाणी उद्यापासून पाहायला मिळणार आहे. त्यानंतर 10 सप्टेंबरला पाऊस हा महाराष्ट्रामध्ये परतीच्या पावसाचे पहिले पडसाद म्हणून येईल. परतीचा पाऊस 14 सप्टेंबरपासून ते 20 सप्टेंबरपर्यंत विभाग घेणार आहे. पण त्या अगोदर सुद्धा ह्या उष्णतेमुळे आणि ह्या धुई धुक्याच्या प्रादुर्भावामुळे काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस थोडा मोठा पडणार आहे. मेघगर्जना देखील या काळामध्ये होऊ शकते. तर तो भाग आहे सोलापूरचा तुरळक, नांदेडचा मोजका पूर्वेकडे असणारा, मात्र अमरावती दक्षिण, त्यानंतर चंद्रपूर बऱ्याच ठिकाणी आहे. चंद्रपूर 10 तारखेला बऱ्याच ठिकाणी आहे, यवतमाळ आहे, हिंगणघाट आहे. ठीक आहे, या काळामध्ये इकडे खानदेशला 10, 11, 12 तारखेपर्यंत खानदेशला धोका नाहीये. खानदेश, पश्चिम महाराष्ट्र त्यांनी फवारण्या वगैरे जे काही कामं करायचे त्यांनी बिंदास करा. 10 तारीख सोलापूर आणि पूर्व मराठवाडा, ठीक आहे, लक्षात आलं तुमच्या. आता 11 तारीख बघा, 11 तारखेला वारे, 10 तारखेपासून वारे उत्तरेकडनं दक्षिणेकडे म्हणजे MP कडनं महाराष्ट्राकडे येणार आहेत. त्यामुळे हा पाऊस रिटर्निंग मान्सून देखील मानला जातो. सोलापूर, चंद्रपूर, गोंदिया, त्यानंतर नांदेड परिसरात 11ही तारखेला स्थानिक वातावरणासारखं आहे. पूर्व विदर्भात मात्र 10 तारखेपासून जसं की चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ या भागामध्ये हा पाऊस कंटिन्यू चालणार आहे 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर. म्हणजे आजही विश्रांती आहे, उद्या थोडीफार कमी होईल यांची विश्रांती, पण 11 तारखेपर्यंत विश्रांती बरी आहे. त्यानंतर परिस्थिती बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये, जालन्यामध्ये 12 तारखेला पहिल्या पावसाच्या सरी परभणीसह कोसळायला सुरुवात होईल. हा पाऊस मेघगर्जनेसह असेल पण सर्वदूर नाहीये. त्यानंतर 13 तारखेला पावसाचा प्रवास हा अकोला, अमरावती, विदर्भामध्ये, सरळ सरळ म्हणण्यामध्ये विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये सुरुवात होईल. यामध्ये देऊळगाव राजा, बुलढाण्यामध्ये काही ठिकाणी विजांचा कडकडाट देखील होण्याची शक्यता आहे. त्यात जालन्याचा समावेश आहे, हिंगोलीचा देखील समावेश आहे. काही ठिकाणी मुसळधार सर देखील याच्यामध्ये कोसळू शकते. मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, बीडमध्ये सुद्धा हा 13 तारखेचा पाऊस असेल. 13 तारखेच्या पावसाची सुरुवात ही जास्त करून अकोला, अमरावती, नागपूर, नांदेड, मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यांना जास्त प्रमाणात राहणार आहे. आणि एक्झॅक्टली आता मेन मुद्द्यावर येते होते 14 तारखेला. 14 तारखेला खानदेश, विदर्भ आणि मराठवाडा जवळपास 70% ते 60% पावसाला सुरुवात करणार आहे, पण यामध्ये 40% भागांना मुसळधारीला सुरुवात होणार आहे. आणि एक्झॅक्टली 15 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना, त्यानंतर अहिल्यादेवीनगर परिसराच्या सर्व तालुक्यांना आणि इकडे पुणे, सोलापूर, सांगलीच्या सर्व तालुक्यांना हा पाऊस विजांच्या कडकडाटामध्ये सुरुवात करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे सुद्धा आहे की ज्या भागांना पाऊस पाणी परतीच्या पावसाशिवाय होत नाहीये तोच भाग ह्यावेळी मात्र या टप्प्यामध्ये रिटर्निंग मान्सूनमध्ये घेतला जातोय, हे तुम्हाला वारंवार माहिती आहे. या पावसाचं स्वरूप हे जवळपास मेघगर्जनेचं, गरमीचं आणि अचानक पूर्वेकडून आलेल्या आभाळाचं, त्यासोबत वारं काऊर सुद्धा ह्या काळामध्ये राहू शकतं. त्यामुळे जे काही आता थांबलेले भाग होते, ज्यांना परतीच्या पावसाची आपण आशा दिली होती, ते हे भाग 13-14 पासून ते 20च्या आतमध्ये कव्हरअप होतील आणि हा पाऊस मराठवाड्यासाठी, विदर्भासाठी थोडा विनाशकारी ठरू शकतो, कारण की यामध्ये वारं काहूर पहिलाच जास्त पाऊस आहे, त्यामुळे तिथे इतका पाऊस पडणं म्हणजे सातत्यानं हा पाऊस चालणार आहे. 13 पासून ते 20 पर्यंत रोज पाऊस आहे, भाग बदलत भाग बदलत पण रोज तेच भाग घेत चालणार आहे, अशी परिस्थिती ह्या भागाची आहे. त्यामुळे या संदर्भात आपण अजूनही रात्रीच्या लाईव्हमध्ये 8 वाजता आपला, सॉरी 8:30 वाजता आपला फेसबुकचा लाईव्ह होईल, त्या लाईव्हमध्ये हे प्रश्न आपण मांडूयात. तुम्हाला याच्यामध्ये काही प्रश्न अजून पाहिजेत का, उत्तर काय आहे का तुमच्याकडे, म्हणजे जेणेकरून तुमचं कुठलं सोयाबीनचं वगैरे टप्पे कुठल्या तारखेला आहे त्यानुसार आपण नियोजन करूयात. पण ह्या काळामध्ये 13-14 पासून सोयाबीन काढायला आपल्याला चालणार नाही. तर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा. माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.